आता या वाघनखांच्याबद्दल आपण जर विचार केला तर शासन ज्याच्यावर खर्च किती करते आणि दाखवते हा वेगळा प्रश्न आहे. आता फक्त एकच पॉईंट ऑफ व्ह्यू आपण बघू की ते WaghNakh कुठले आहेत. तर आपले इतिहासकार इंद्रजित सावंत सांगतात की ते शिवाजी महाराजांचे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत, याच्यात काही पुरावा नाही. आणि मग शेवटी आपण इतिहास संशोधक जे आहेत ते बरोबर आहेत का नाही हे मग पाहायला पाहिजे, पण तसं संशोधन केलं पाहिजे. पण त्यांनी आता संशोधन करूनच ठरवलं आहे की हे जे WaghNakh जे त्यांना त्यावेळेस मिळाले की त्या तत्कालीन रेसिडेंट किंवा कोणीतरी होतं तिथं साताऱ्याचं, त्यांनी ताब्यात घेतले होते आणि इकडं ते त्याला दिले आणि त्याच्या नातवानी का पंतवानी इथं आता आणून दिलेले आहेत असं सांगितलं जात आहे. पण WaghNakh तसं जर पाहिलं तर ते फार दुर्मिळ आहेत असं नाही आहे, काही ठिकाणी आहेतच. आपल्या संग्रहालयात सुद्धा WaghNakhe आहेत कोल्हापूरला. तर शिवाजी महाराजांचेच WaghNakhe कोणचे आणि त्या अफजल खानाला वध करताना ते कोणचे वापरले हे सांगणं कठीण आहे. त्याच्यावर संशोधन.